नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. डोंबिवलीकरांची आरोग्यदायी मैत्रीची धाव डोंबिवलीकर फ्रेंडशिप रन दोन हजार चोवीस मध्ये हजारो डोंबिवलीकर सह सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांचा सहभाग. डोंबिवलीकर एक सांस्कृतिक परिवार आणि डोंबिवली रन ग्रुपच्या वतीने मैत्री दिनाचे औचित्य साधत डोंबिवलीकरांसाठी डोंबिवलीकर फ्रेंडशिप रन दोन हजार चोवीस चे आयोजन करण्यात आले. ही स्पर्धा एकवीस किमी, दहा किमी, पाच किमी आणि एक पॉईंट सहा किमीचा फन रन अशा टप्प्यात झाली. लहान मुलांपासून तरुण, वृद्ध नागरिक, महिलांनी हजारो डोंबिवलीकरांनी सहभाग घेतला. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी स्पर्धेत सहभाग घेतला. अप्पा दातार चौकापासून गार्डा सर्कल पर्यंत रवींद्र चव्हाण स्पर्धेत सहभागी झाले होते.
कल्याण डोंबिवली रनर्स ग्रुप जो वर्षानुवर्ष डोंबिवली शहरामधील असणाऱ्या विविध मॅरेथॉन स्पर्धांचं आयोजन करत असतो. या सर्व रनर्स ग्रुपने एकत्र येऊन फ्रेंडशिप डेच्या निमित्ताने एक मैत्रीचा संदेश आणि प्रत्येक डोंबिवलीकरांचं स्वास्थ्य चांगलं राहावं म्हणून एक दीड किलोमीटरची एक फन रन ही आयोजित केली होती. त्यामध्ये चालत सर्व डोंबिवलीकरांनी फडके रोडपासून आपल्या या इथल्या असणाऱ्या सावळाराम संकुलापर्यंत यावं की जेणेकरून आरोग्य हे चांगलं राहावं यासाठी एक चांगला संदेश हा संपूर्ण डोंबिवली आणि महाराष्ट्राला मिळावा म्हणून फ्रेंडशिप डेच्या निमित्ताने रनर्स क्लब अतिशय चांगल्या पद्धतीने कल्याण डोंबिवलीचं असणारं हे के डी आर म्हणून असणारा हा ग्रुप आहे. त्या ग्रुपमध्ये डॉक्टर्स, इंजिनियर्स, उद्योजक आणि वेगवेगळ्या स्वयंसेवी संस्था हे एकत्रपणे करतात. सर्व मंडळींनी गेली काही महिने आपल्याला माहीत असेल आम्ही एकत्र पत्रकार परिषदही घेतली होती. दोन महिने अथक परिश्रम केले आणि जवळजवळ आठ ते नऊ हजारापेक्षा जास्त यामध्ये स्पर्धकांनी भाग घेतला. सर्वांनी एक चांगल्या पद्धतीचा एन्जॉयमेंट ज्याला म्हणतात ती केली. स्पर्धा ही स्पर्धेसारखी नसावी, आयुष्यात त्याची मजा घेता आली पाहिजे. आमचे घाडगे सर आहेत, ही सर्व मंडळी जी आहेत ही सर्व मंडळी वयाची वयाची पासष्टी पूर्ण केल्यानंतर सुद्धा त्यांनी त्यांचं आरोग्य सकाळी रोज धावून नित्यनेम व्यायाम करून अतिशय चांगलं ठेवलं आहे. त्यामुळे तेही रोज त्यांच्या ग्रुपच्या माध्यमातून अनेकांना हे सांगण्याचा प्रयत्न करतात की आपण सर्वांनी आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला मोफत या संदर्भातलं ट्रेनिंग देऊ आणि ते सर्वजण करतात. दोन पाच जणांनी सुरू झालेला हा संपूर्ण ग्रुप आज जवळजवळ तीनशे ते चारशे जण हे या सर्व त्यांच्या असणाऱ्या या उपक्रमाबरोबर जोडले गेलेले आहेत. सैनिकांसाठी त्यांच्या शौर्यासाठी सुद्धा गेटवे ऑफ इंडियापासून डोंबिवली शहरापर्यंतची एक रन हे सुद्धा ही सगळी मंडळी करत असतात. त्यामुळे या सगळ्या मंडळींचं असणारं यामधलं योगदान फार मोठं आहे. डोंबिवली शहरामध्ये सांस्कृतिक वैभव वाढवण्यामध्ये या सर्वांचं असणाऱ्या योगदानामध्ये अजून एक अजून एक पुष्प तयार झालं आहे असं मला वाटतं. धन्यवाद.
तर ह्या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.